नमस्कार, मी Vidya Lande आपलं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज आपण सेंद्रिय शेतीकडे वळणं खूप गरजेचं आहे, की रासायनिक खतांमुळे खूप सारे दुष्परिणाम व्हायला लागलेत. रासायनिक शेतीचा शेती केल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवर पण होतोय, पिकावर पण होतोय ना आज आपल्या आरोग्यावर होतोय. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये एका विषयावरती बोलणार आहोत की रासायनिक शेती सुरू कशी झाली. कारण साठ वर्षापूर्वी तर आपण काय करत होतो, रूढी परंपरेनुसार पारंपरिक पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो. मग रासायनिक शेती का करावी लागली? तर पाहायला गेलं तर एक एकोणीसशे साठच्या दशकामध्ये म्हणजे एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे सहासष्ट या दोन तीन वर्षामध्ये भयानक लेवलचा दुष्काळ आपल्या देशामध्ये पडला आणि त्याच्यामुळे काय झालं, उत्पादन निघालं नाही आपल्या शेतीतून. कारण आपल्या देशामध्ये जास्त करून शेती ही पावसाच्या पाण्यावरती डिपेंड होती. पाऊस पडेल तेव्हाच आपण उत्पादन घेऊ शकत होतो आणि दुष्काळ पडल्यामुळे व अन्नधान्य उत्पादन झालं नाही, अन्नधान्याची टंचाई वाढू लागली, उपासमार व्हायला लागली. आणि पाहायला गेलं तर मग काय करणार, याचा सोल्युशन काय, म्हणून साठी पाहायला गेलं तर आपल्या देशाने अमेरिकेकडून पी एल चारशे ऐंशी या लॉच्या अंतर्गत, पी एल म्हणजे पब्लिक लॉ, आणि ह्या अंतर्गत आपण गहू आणि तांदळाची आयात सुरू केली सुरू केली अमेरिकेने आपल्याला मदत पण केली. परंतु काय झालं की पुन्हा आपल्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा परिणाम झाला. मग ह्याचं परमनंट सोल्युशन काय, तर पाहायला गेलं तर भारतीय हरित क्रांतीचे जनक पाहायला गेलं तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी हरित क्रांती सुरू केली आपल्या भारतामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये हरित क्रांतीचे जनक आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. तर ह्या एकोणीसशे सत्तरमध्ये पाहायला गेलं तर हरित क्रांती सुरू झाली आणि हरित क्रांती सुरू झाल्यामुळे रासायनिक खतांचा वापर करून उत्पादन घेण्यात आलं. उत्पादन तर वाढलं, भरमसाठ पद्धतीने उत्पादन वाढलं, कमी वेळेमध्ये जास्त उत्पादन निघायला लागलं आणि जी आयात आपण करत होतो अमेरिकेकडून ती थांबली आणि आपण स्वतः आपलं उत्पादन वाढवल्यामुळे तिथं अन्नधान्याची टंचाई काय झाली, तो जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. आणि पाहायला गेलं तर आपण एक निर्भर झालो, स्वतःचं उत्पादन स्वतः घेऊ लागलो. आणि याच काळामध्ये पाहायला गेलं तर हे अन्नधान्याची टंचाई का भासू लागली, पाऊस तर पडलाच नाही, दुष्काळ पडला त्याच्यामुळे. आणि दुसरा प्रश्न काय होता की आपली लोकसंख्या पण खूप झपाट्याने वाढत होती आणि त्याच्यामुळे पाहायला गेलं तर आपल्याला हरित क्रांतीचा हरित क्रांती सुरू करणं खूप गरजेचं होतं आणि ती सुरू पण केली. आणि त्याचा पहिला प्रयोग झाला पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये आणि तो सक्सेसफुली रन झाला. त्याच्यामुळे पूर्णपणे ऑल सगळ्या राज्यांमध्ये रासायनिक शेती वापची सुरुवात झाली. पण पाहायला गेलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रासायनिक शेतीचे दुष्परिणाम काय होत आहेत आज.
रासायनिक शेतीमुळे त्याचा परिणाम जमिनीवर पण होतोय, पिकावर पण होतोय आणि आज आपल्या आरोग्यावर होतोय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. का थांबलं पाहिजे? फॉर एक्झाम्पल, आपण जर आजारी पडलो, आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर सांगतात तीन दिवस ह्या गोळ्या औषधांचा तुम्ही कोर्स करा. किंवा एखाद्या व्यक्तीचा मोठा आजार असेल त्याला सांगितलं तर ते तीन महिन्याचा तुम्ही कोर्स करा, बरोबर? आणि तो आजार बरा झाल्याच्या नंतर आपण ते गोळ्या औषधं बंद करून टाकतो की आयुष्यभर घेतो? नाही घेत. मग आपला जो प्रॉब्लेम होता, आपल्या देशामध्ये जे संकट ओढवलं ओढवलं होतं, दुष्काळ पडला होता, अन्नधान्याची टंचाई, तो प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला हरित क्रांतीमुळे, बरोबर, रासायनिक खतांमुळे. परंतु आपलं जसं उत्पादन वाढत गेलं तसं आपण जास्तीत जास्त रासायनिक खतांचा वापर करत गेलो. म्हणजे जशा पद्धतीने आपला आजार बरा झालाय तरी पण आपण रासायनिक खतं वापरतोय आपल्या जमिनीमध्ये, आणि आज आपली जमीन नापीक होत चालली, बरोबर? आणि पाहायला गेलं तर ह्याचा सगळा अभ्यास करून आपण काय केलं पाहिजे, पुन्हा एकदा सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे पाहायला गेलं तर सेंद्रिय शेती का गरजेची, रासायनिक शेतीचे दुष्परिणाम काय आहेत आणि सेंद्रिय शेतीचे फायदे काय आहेत, या विषयावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. पण तुम्हाला काय वाटतंय, आपण सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे की नाही वळलं पाहिजे? तर तुम्ही रिप्लाय देऊ शकता. आणि मला असं वाटतंय ह्याचा अभ्यास करून आपण हे कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीने सेंद्रिय शेती केली पाहिजे. Save soil, save farmer. कारण जमीन वाचली तर शेतकरी वाचणार आहे आणि शेतकरी वाचला तरच हे जग वाचू शकतं. त्याच्यामुळं सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या मिशनमध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे आणि आपली शेती वाचली पाहिजे. Thank you very much.